Jayshankar maheshwari या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आज मी तुमच्यासाठी नवीन विषय घेऊन आलेले आहे, तो म्हणजे राजर्षी शाहू महाराज.
तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग विषयाला चालू करूयात. राजर्षी शाहू महाराजांची एक आठवण आपण असा निबंध लिहूयात. राजर्षी शाहू महाराजांची एक आठवण. हिरे माणिक सोने उधळा, हिरे माणिक सोने उधळा, जय जयकार करा, जय जयकार करा. सुखदुःखाच्या वादळात हा गरिबाचा वाली, सुखदुःखाच्या वादळात हा गरिबाचा वाली. महाराष्ट्राचा उद्धारक तू, जनतेचा राजा तू, महाराष्ट्राचा उद्धारक तू, जनतेचा राजा तू. जय राजर्षी शाहू राजा, तुला हा मानाचा मुजरा. जय राजर्षी शाहू राजा, तुला हा मानाचा मुजरा. हिरे माणिक सोने उधळा, जय जयकार करा. सुखदुःखाच्या वादळात हा गरिबाचा वाली, महाराष्ट्राचा उद्धारक तू, जनतेचा राजा तू. जय राजर्षी शाहू राजा, तुला हा मानाचा मुजरा. महाराजांचे महाराज अशी ज्यांची ओळख आहे, अशा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म कागल येथे जहागीरदार जयसिंगरावांच्या मुलाला यशवंतरावला दत्तक घेतले आणि मुलाचे नवीन नाव ठेवले शाहू. जातीभेदाविरुद्ध दिला लढा, जातीभेदाविरुद्ध दिला लढा, शिक्षणाचे केले कार्य महान, शिक्षणाचे केले कार्य महान. छत्रपती शाहू महाराज आपण, छत्रपती शाहू महाराज आपण सदैव आमच्या हृदयी विराजमान, सदैव आमच्या हृदयी विराजमान. जातीभेदाविरुद्ध दिला लढा, शिक्षणाचे केले कार्य महान. छत्रपती शाहू महाराज आपण सदैव आमच्या हृदयी विराजमान, सदैव आमच्या हृदयी विराजमान. राजकोट आणि धारवाड येथे संस्थानिकांच्या मुलांसाठी असलेल्या विद्यालयात त्यांचे शिक्षण झाले. शिक्षण घेत असताना त्यांना फ्रेझर नावाचे गुरु भेटले. फ्रेझर यांच्या शिक्षण पद्धतीमुळे शाहू महाराजांच्या जीवनावर खूप जास्त प्रभाव पडला असे म्हटले जाते. दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी संस्थानाचे प्रशासकीय अधिकार शाहू महाराजांना प्राप्त झाले. हा दिवस भारतीय इतिहासातील महत्त्वाचा दिवस ठरला आहे.
करवीर नगरीचे प्रागतिक अधिपती, करवीर नगरीचे प्रागतिक अधिपती, संगीत नाट्य कला महाविद्येला दिली गती, संगीत नाट्य कला महाविद्येला दिली गती. अस्पृश्यता निवारक शिक्षण प्रसारक रयतेचा सांगाती, अस्पृश्यता निवारक शिक्षण प्रसारक रयतेचा सांगाती, प्रजाहितदक्ष लोकनायक राजर्षी शाहू छत्रपती, प्रजाहितदक्ष लोकनायक राजर्षी शाहू छत्रपती. करवीर नगरीचे प्रागतिक अधिपती, संगीत नाट्य कला महाविद्येला दिली गती, अस्पृश्यता निवारक शिक्षण प्रसारक रयतेचा सांगाती, प्रजाहितदक्ष लोकनायक राजर्षी शाहू छत्रपती. स्वातंत्र्याच्याही पूर्वीच्या काळात शाहू महाराजांनी शिक्षणाचे महत्त्व जाणले. माणसांच्या दारिद्र्याचे मूळ कारण शिक्षण हेच आहे, असे महाराज म्हणत म्हणत असत. एकोणीसशे सतरा साली त्यांनी सक्तीच्या आणि मोफत प्राथमिक शिक्षणाचा कायदा केला. शाहू महाराजांना कलेविषयी, कलाकारांविषयी आपुलकी होती. ते स्वतः रसिक होते. त्यामुळेच त्यांनी अनेक कलाकारांना राजाश्रय दिला. चित्रपट, संगीत, कुस्ती, चित्रकला अशा वेगवेगळ्या कलांना त्यांनी प्रोत्साहन दिले. त्यांना सर्वतोपरी मदत केली. शाहू महाराजांच्या मदतीमुळे या कलाकारांना आपली कला निर्वि निर्विवादपणे जोपासता आली. कलाकारांना झोकून काम करता आले. शाहू महाराजांनी रयतेला सुखी करण्यासाठी आपले सर्वस्व पणाला लावले. समाजात समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता स्थापित करण्यासाठी अखेरच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले. त्यांचे हे अफाट काम पाहून कानपूरच्या क्षत्रिय कुर्मी समाजाने त्यांना राजश्री ही पदवी बहाल केली. आजही महाराष्ट्राची ओळख सांगताना शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र अशी सांगतात. अशा या लोककल्याणकारी राजाचा मृत्यू अकालीच वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी मुंबई येथे दिनांक सहा मे एकोणीसशे ब्याण्णव साली झाला.
केवळ महाराष्ट्राच्याच नव्हे तर अवघ्या देशाच्या जडणघडणीत अतिशय महत्त्वाची भूमिका असणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांना विनम्र अभिवादन. पावसाच्या थेंबाने धरती सुगंधी होते आणि सुखावते. पावसाच्या थेंबाने धरती सुगंधी होते आणि सुखावते. चांगल्या माणसांच्या सानिध्याने जीवन आनंदी होते. चांगल्या माणसांच्या आणि सानिध्याने जीवन आनंदी होते आणि नाते घट्ट होते आणि नाते घट्ट होते. म्हणूनच शाहू महाराजांसारखी चांगली माणसे भेटणे म्हणजे भाग्यच असते. म्हणूनच शाहू महाराजांसारखी चांगली माणसे भेटणे म्हणजेच भाग्यच असते. पावसाच्या थेंबाने धरती सुगंधी होते आणि सुखावते. चांगल्या माणसाच्या सानिध्याने जीवन आनंदी होते आणि नाते घट्ट होते. म्हणूनच शाहू महाराजांसारखी चांगली माणसे भेटणे म्हणजे भाग्यच असते. Thank you. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you. परत भेटूयात नवीन विषयावरती, नवीन निबंध, नवीन भाषण. असेच नवनवीन निबंध भाषण पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.